दादा अजून का आला नाही? सायंकाळचे आठ वाजणार आले तरी पण दादाचा पत्ता नाही. दादाला समजायला नको का की घरात सगळे वाट पाहत असतील म्हणून? वहिनी, अगं ए वहिनी, अगं काय करते सास?
काय हो करताय?
अगं ए, काय ग, हा बेलना घेऊन कुणाला मारायला निघाली?
काय बेलना?
हा, मला वाटलं तू मलाच मारायला आली.
अहो कुणालाच मारायला नाही. नाही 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 नाही, तसं काही नाही. पोळ्या बनवत होते मी, म्हणून तुम्ही आवाज दिला लगेच बाहेर. अहो आज की नाही तुम्हाला बाहेर जायचं.
काय
हो, त्याच्यासाठी मी तुम्हाला डब्यासाठी हो बाहेर कशाला ना शहरामध्ये जायचं आहे तुम्हाला, म्हणून तर मी तुमच्या डब्यासाठी पोळ्या बनवत होते.
बाहेर म्हणजे कुठे जाणार आहे मी? नाही वहिनी, काय मी शहराला जाणार आणि शिक्षणाकरिता. वहिनी, तुम्हाला मी आधीच सांगितलंय की यानंतर मी शिक्षण पूर्ण करणार नाही म्हणून. कारण अगं इंजिनियरचा कोर्स करण्याकरिता पाच हजारांनी भागणार नाही तर त्याची फी दोन लाख रुपये असते वहिनी. सांग ना वहिनी, अगं कुठून आणायचे का आपण एवढे मोठे पैसे?
अहो खरंच भाऊजी, काळजी
अगं कुठून आणायचे आपण त्या गरीब माणसांनी एवढा मोठा पैसा? वहिनी
असं ऐकता का? का? अहो तुम्ही अजिबात काळजी करू नका पैशाची. तुमच्या दादाच्या शरीरामध्ये रक्ताचा थेंब असेपर्यंत तुमचे दादा तुम्हाला पैशाची कधीच कमी पडू देणार नाही, आणि माझा जीव असेपर्यंत तर मी तुम्हाला कुठेही कमी पडू देणार नाही. खरं सांगते तुम्हाला.
काय काय दादा पैसे घेऊन येतोय, पण आपल्यासारख्या गरीब माणसाला कोण पैसा देतोय ग वहिनी?
अहो तुम्ही कशाला
अगं वहिनी, आपण हे घर जरी विकलं ना तरी आपल्याला पन्नास हजार रुपये सुद्धा मिळणार नाही वहिनी. अशी परिस्थिती आजच्या आजच्या जगामध्ये. अगं अगं वहिनी, तुझ्या मायून मिळालेलं सोनं माझ्या शिक्षणासाठी विकून विकून लंकेची पार्वती झाली आणि आणखी काय विकताय वहिनी माझी?
हा माझ्या विकलीत आहे का? अहो तुमचे दादा येतीलच एवढ्या, आणि ते शेती कोणत्या दिवशी कामात येणार आपल्या?
काय म्हणजे वहिनी, तुम्ही माझ्यासाठी ती शेती विकली? नाही वहिनी नाही, तुमच्या बरोबर कमाल कष्ट करेल आणि आनंदाने मीठ भाकरी आनंदाने खाईल. पण नकोय मला नोकरी आणि नकोय मला शिक्षण.
ठीक आहे तर मग माझा ऐका, नका जाऊ, नाही जायचं ना तुम्हाला तर नका जाऊ, पण या वहिनीचं तोंडही बघायचं नाही. अहो, तुमच्यासाठी आणि मी किती मरतो तुमच्यासाठी.
अगं वहिनी, असं बोलू नकोस ग. अगं अगं तुमच्या विना माझं कोण आहे ग, कोण आहे वहिनी? अगं अगं एका अपघातामध्ये मी लहान असताना माझे आई बाबा वारले आणि आणि तेव्हापासूनच तर तू आमचा सांभाळ केलास ग वहिनी. आणि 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 तू हे आज शब्द बोलतोय वहिनी. अगं वहिनी, दादा आणि तुझी मी दोघांची जन्मभर सेवा केली ना तरी मी तुमचे केलेले उपकार कधीच फेडू शकणार नाही वहिनी, फेडू शकणार नाही ग. अगं एवढे उपकार आहेत ग माझ्यावर वहिनी.
हो, आई बाबांनी केलेले उपकार नसतात हो, त्यांचे कर्तव्यच असतात.
ठीक आहे वहिनी, तुमचे स्वप्न आहे ना, मी नक्की साकार करणार वहिनी, नक्कीच साकार करणार आणि तुम्हाला थेट शहराला घेऊन जाणार वहिनी, थेट शहराला घेऊन जाणार आणि मी तुम्हाला खूप सुखी समाधानाने ठेवेल वहिनी, खूप सुखी समाधानाने ठेवेल. पण पण वहिनी, दादा आणि प्रकाश दादा अजूनपर्यंत आला नाही.
अहो येतील ते, असतील कुठेतरी गप्पा गोष्टी करत, येतीलच सावकाराच्या घरून. चला तुम्ही तयारीला लागा.
थांब ना वहिनी. अगं वहिनी, किती माया करतेस ग माझ्यावर. अगं लहान लहानपणापासून आपल्या तळहाताच्या पोळ्याप्रमाणे मला तो जपलाय ग. खरंच खरंच वहिनी ममतेचा सागर आहेस ग तू. खरंच वहिनी ममतेचा सागर आहे, सुखाची सावली आहेस वहिनी तू, सुखाची सावली आहेस. आणि एक सांगू वहिनी, तू माझी वहिनी नसून माझी आई आहेस वहिनी, माझी आई आहेस तू, आई आहेस. ममतेचा तू सागर, सुखाची सावली, ममतेचा तू सागर सावली, परी तू वहिनी माझी माऊली, आई परी तू वहिनी माझी माऊली, ममतेला तू सागर सुखाची सावली, ममतेला तू सागर सुखाची सावली, आई परी तू वहिनी माझी माऊली, आई परी तू वहिनी माझी माऊली.